सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आध्यात्मिक प्रवासात तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका सिद्ध पुरुषाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी लाखो लोकांच्या जीवनात क्रांती घडवून आणली, ज्यांचं नाव फक्त ऐकून मनाला शांती मिळते, ते म्हणजे अक्कलकोटचे महाराजा श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींच्या एका अविस्मरणीय लीलेतून पाहणार आहोत की खरी भक्ती म्हणजे काय आणि स्वामी आपल्या भक्ताच्या पाठीशी कसे उभे राहतात. ही कथा तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकेल. श्री स्वामी समर्थ. भगवत दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार, एक अनादी आणि अनंत शक्ती. अनेक शतके भारत भ्रमण केल्यानंतर 1856 साली स्वामींनी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट या पवित्र भूमीवर आपलं वास्तव्य सुरू केलं. तिथे त्यांनी तब्बल 22 वर्ष आपलं अद्भुत कार्य केलं, भक्तांच्या अडचणी दूर केल्या आणि त्यांना आध्यात्मिक मार्गदर्शन केलं. स्वामींची कीर्ती एवढी सर्वदूर पसरली आणि लोक लांबून लांबून त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. याच काळात एक अत्यंत गरीब आणि वृद्ध वारकरी स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आला. अनेक दिवसांच्या पायी प्रवासानं तो थकून गेला, पण त्याच्या हृदयात स्वामींविषयी अलोट श्रद्धा होती. त्याच्याकडे स्वामींना अर्पण करण्यासाठी असं काहीही नव्हतं, फक्त एका जुन्या फडक्यात मुठभर बांधलेली ज्वारी. दरबारात राजे, महाराजे आणि श्रीमंत लोक सोन्या चांदीच्या वस्तू अर्पण करत होते. हे पाहून तो गरीब वारकरी भीतीने एका कोपऱ्यात जाऊन बसला. माझ्या या साध्या ज्वारीची स्वामींना काय किंमत, असा त्याचा विचार मनात येऊन गेला. साहजिकच होतं, तुमच्या आमच्यासारख्या मनात पण हीच गोष्ट येणार. पण स्वामी अंतर्यामी होते. त्यांनी या प्रचंड गर्दीतून मोठ्याने आवाज दिला, अरे तो कोपऱ्यात बसलेला कोण आहे? त्याला इकडे बोलवा, तो माझ्यासाठी काय आणलंय ते पाहू द्या. हे ऐकून तो वारकरी घाबरला. घाबरत घाबरत तो पुढे आला. स्वामींनी त्याच्या हातातून ते ज्वारीचे गाठोडे स्वतः ओढून घेतले आणि आश्चर्य म्हणजे त्यांनी ती कच्ची ज्वारी मोठ्या आवडीने खायला सुरुवात केली. लोक बघून थक्क झाले. श्रीमंत वस्तू सोडून स्वामींनी एका गरीब भक्ताची ज्वारी खाल्ली कशी? तेव्हा स्वामींनी हसून सांगितलं, ही नुसती ज्वारी नाही, यात माझ्या भक्ताचा खरा भाव आहे. ही प्रेम आणि श्रद्धेने भरवलेली ज्वारी मला लाखो सोन्यांच्या वस्तूहून प्रिय आहे. या लीलेतून स्वामींना एक मोठा संदेश दिला. स्वामींना बाह्य डामडौल, संपत्ती किंवा दिखावपणाची गरज नाही. त्यांना फक्त तुमच्या हृदयातील निष्कपट प्रेम, श्रद्धा आणि खरा भाव हा हवा असतो. आपल्या भक्तांना स्वामींनी नेहमीच धीर दिला. त्याचे हे सुप्रसिद्ध वाक्य, आजही कोट्यवधी लोकांना संकटात धीर देतं. ते म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसेच आम्ही गेलो असे म्हणू नका, आम्ही सदैव जयवंत आहोत. हे सांगून त्यांनी आपल्या शाश्वत अस्तित्वाची ग्वाही दिली आहे. आजही अक्कलकोट हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. स्वामींचे हे बोध, त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांसोबत आहेत. ती फक्त शुद्ध भक्तीची आणि श्रद्धेची त्यांना गरज आहे. तुम्ही स्वामींच्या कोणत्या लीलेतून प्रेरित झालात किंवा तुम्हाला स्वामींचा कोण भाव आला आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा प्रत्येक अनुभव इतर प्रेरणा दिली जाईल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकायच्या असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कोणताही नवीन व्हिडिओ मिस करता येणार नाही. चला पुढच्या वेळेस भेटू, तोपर्यंत स्वामीने कृपेने आनंदी राहा आणि स्वामी समर्थ म्हणा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.